आपण सर्व पत्रकार बंधू भगिनी उपस्थित राहिलात त्याबद्दल आपल्या सगळ्यांचं मी मनापासून स्वागत करतोय. एक वर्षापूर्वी जेव्हा मी निवडून आलो, आजच्या दिवशी शपथविधी घेतली. खास करून खासदार म्हणून मला जे अधिकार प्राप्त झाले, माझी जी कामं आहेत त्या कामांचा आढावा, पाठपुरावा जो मी घेतलेला आहे त्या सगळ्या कामांची वर्षपूर्तीनिमित्त मी आपल्या सगळ्यांना माहिती देणार आहे. आणि म्हणूनच पुन्हा एकदा आपल्या सगळ्या पत्रकार बंधू भगिनींचं मनापासून स्वागत करतो. आणि सगळ्यात पहिले तर बघा, मी जी जी आश्वासने दिली होती ही सगळी महत्त्वाची आहे, कारण एक वर्षाच्या कालावधीत मी जी आश्वासने दिली होती अगोदर, एक टोरंट कंपनीचा विषय होता, IGM हॉस्पिटलचा विषय होता, शहापूरचा पाण्याचा प्रश्न होता, मुरबाड रेल्वेचा विषय होता, वऱ्हाळदेवी तलावाचा विषय असेल, मुरबाडचा शाही धरणाचा विषय असेल, रेल्वेविषयी मतदारसंघात ज्या काही समस्या आहेत या सगळ्या समस्यांच्या विषयी आणि खास करून भविष्यात एक इंटरनॅशनल स्कूल आपल्याकडे असावी, कारण जे जे खासदारांची खरे कामं आहेत, नॅशनल हायवेचा विषय असेल, ज्या कामाचा मी सतत पाठपुरावा करत आहे, या सगळ्या विषयांसाठी मी शब्द दिले होते. पहिला विषय आपल्या सगळ्यांच्या जिव्हाळ्याचा टोरंट कंपनीचा विषय आहे. आपल्याला माहीत आहे टोरंट कंपनीचा विषय मी अगोदर पत्र दिलं ते सोडा विषय, पण मी त्यानंतर सभागृहात, मला वाटतं सभागृहात टोरंट कंपनीचा विषय घेणारा मी एकमेव खासदार असेल की ज्यांनी संसदेत हा विषय उचलला आणि तोही कशा प्रकारे भांडलो आपण सगळ्यांनी लाईव्ह बघितलं असेल. मग ते टोरंटच्या छोट्याशा कामगारापासून असू दे तर ते न्यायालयापर्यंत कशा प्रकारे टोरंट प्रक्रिया राबवते आणि कशी पिळवणूक करते ही सगळी माहिती 2 मिनिटात मी अध्यक्ष महोदयांना दिली होती. त्यानंतर ऊर्जा मंत्री आदरणीय मनोहरलाल खट्टर साहेब यांना मी 18 डिसेंबर 2024ला हा याविषयी पत्र दिलं. त्यानंतर पुन्हा एकदा 20 मार्च 2025 पुन्हा याविषयीचं मी पत्र दिलं, स्वतः भेट घेतली. बोलताना राज्यस्तरावर बोलून सकारात्मक निर्णय घेऊ अशा प्रकारचे बोलले, परंतु अजून काही निर्णय झालेला नाही. मी सतत त्या प्रश्नाचा पाठपुरावा करत आहे. मध्ये आपण पाहिलं असेल, टोरंट कंपनीने एक डिपॉझिट म्हणून अमाऊंट मागितली, तर एवढी अमाऊंट सर्व ग्राहकांना भरावीच लागेल अशा प्रकारची सूचना किंवा आदेश जारी केले. परंतु मला जेव्हा माझ्या कानावर ही गोष्ट आली त्यावेळेस भिवंडी शहर ग्रामीणमधील सगळ्या वीज ग्राहकांना मी याविषयी आवाहन केलं की आपण कोणीही हे डिपॉझिट भरू नये, हे बेकायदेशीर आहे. आणि लोकांनी देखील त्या आव्हानाला प्रतिसाद दिला, कोणी भरलंही नाही. आणि यानंतर माझ्याकडे, माझ्या PAकडे किंवा माझ्या कार्यालयात अशी कोणीही तक्रार डिपॉझिट जबरदस्तीने वसूल केलं जातं अशी कुठलीही तक्रार माझ्या कार्यालयात उपलब्ध झाली नाही. मी माहितीही घेतली, एकंदरीत डिपॉझिटचा विषय बंद झालेला आहे. ती बाईट देताना मी स्पष्ट सांगितलं, डिपॉझिट तर नका भरू आणि मी तुम्हाला दिलेल्या वचनाचा मला पूर्ण आठवण आहे. मी दिलेले आश्वासने मी कधीही विसरत नाही आणि म्हणून त्याच वेळेस म्हटलं, आजही सांगतो, योग्य वेळेस टोरंटविषयी योग्य निर्णय होईल. आपल्याला कल्पना आहे की 2027पर्यंत त्यांची काहीतरी मुदत आहे आणि म्हणूनच त्यावेळेस जोही निर्णय घ्यायचा आपल्या सगळ्यांच्या सहकार्याने, सगळ्यांच्या सोबतीने, आशीर्वादाने त्यावेळेस तो निर्णय होईल आणि आपल्या सगळ्यांना अपेक्षित असाच निर्णय होईल. अनेक लोक जरी बोलली की हा विषय टोरंटचा कधी मिटेल, या सगळ्यांना कल्पना आहे. काहींनी 5 वर्षात, काहींनी 10 वर्षात टोरंटचा टही काढला नाही, विषयही काढला नाही. कमीत कमी मी संसदेच्या सभागृहात बोललो आणि तेही दखलपात्र व्हावं म्हणून न्यायाधीशांपर्यंत कशी प्रक्रिया चालतो याही विषयी स्पष्ट बोललो. त्याच्यानंतर बऱ्याच लोकांच्या तक्रारी मी थांबवल्या देखील आहेत. परंतु आजच्या दिवशी मी एवढंच सांगेन की ह्याच्यासाठी 2027 हे वर्ष खूप महत्त्वाचं आहे. त्यावेळेस काय निर्णय घ्यायचा, काय नाही घ्यायचा, हे आपल्या सगळ्यांना विचारून, आपल्या सगळ्यांना विश्वासात घेऊन योग्य तो निर्णय घेईल. दुसरा विषय राहिला स्वर्गीय इंदिरा गांधी रुग्णालय भिवंडी. मी स्वतः बोललो की हे रुग्णालय, आपल्याला कल्पना असेल, भिवंडी ग्रामीण शहर आज लोकसंख्या पाहिली तर 15 लाखापेक्षाही जास्त लोकसंख्या असलेला हा तालुका आहे आणि या तालुक्याचं एकमेव उपजिल्हा रुग्णालय हे IGM hospital आहे आणि त्याचं जिल्हा रुग्णालय व्हावं म्हणून पहिल्यांदा 25 मार्च रोजी मी संसदेत हा प्रश्न उचलला. आपल्या सगळ्यांना कल्पना असेल. त्यानंतर आरोग्यमंत्री सन्माननीय जगत प्रकाश नड्डा साहेब यांना 25 मार्च 2025 रोजी भेटून त्याविषयी निवेदन दिलं. त्यानंतर पुन्हा एकदा 13 मे 2025 पुन्हा एकदा आरोग्यमंत्री महोदय नड्डासाहेब यांना भेटून पुन्हा IGMचं जिल्हा रुग्णालय व्हावं यासाठी पत्र दिलं. त्यानंतर त्यांनी प्रक्रियेला सुरुवात केली आणि 28 मे 2025 रोजी त्यांचं मला पत्र आलेलं आहे. ते पत्र, त्या पत्रात त्यांनी जो उल्लेख केलेला आहे, मी 2च मिनिटात तुम्हाला वाचून दाखवतो. हे असं 2025 केंद्रीय आरोग्यमंत्री जगत प्रकाश नड्डा साहेबांनी मला पत्र लिहिलं आणि त्या पत्रात लिहिलेलं आहे, मुझे आपका पत्र क्रमांक BMVIPTEM/0525/05 दिनांक 13 मई 2025 प्राप्त हुआ है, जो भिवंडी के इंदिरा गांधी मेमोरियल IGM अस्पताल को जिला स्तरीय अस्पताल के रूप में उन्नत कराए जाने के संबंध में है. मैं इस प्रकरण का संबंधित प्रभाग से परीक्षण करवा रहा हूँ. सादर. याच्यानंतर मी लगेच आरोग्य विभागाचे पूर्ण जिल्ह्याचे 17 फेब्रुवारीला आरोग्याची मिटिंग घेतली होती. त्यानंतर जेव्हा मला मंत्री महोदयांचं पत्र आलं, मग 5 जून 2025 रोजी याच संबंधित आणि संपूर्ण जिल्ह्याचा आढावा घेण्यासंदर्भात ठाण्याला DD ऑफिसला नांदापूरकर साहेबांकडं सगळ्या अधिकाऱ्यांची मिटिंग घेतली आणि त्यांना याविषयी स्पष्ट सूचनाही दिल्या की असं असं पत्र आलेलं आहे. त्यांनीही सांगितलं का ते पत्र आमच्याकडेही आलेलं आहे आणि आम्ही सगळे पॉझिटिव्हली रिपोर्ट देतो. त्या मिटिंगला IGM हॉस्पिटलच्या ज्या मॅडम आहेत आपल्या, काय मॅडमचं नाव आहे?
माधवी मॅडम.
हां, स्वतः पंधारे मॅडम देखील उपस्थित होत्या आणि म्हणून त्याबाबतच्या योग्य त्या सूचना मी सगळ्या अधिकारी वर्गाला दिलेल्या आहेत आणि त्याची प्रोसिजर चालू झालेली आहे. तिसरा विषय असेल,
साहेब, एक राज्याच्या आणि देशाच्या नकाशावर असलेल्या भिवंडीला आजही दळणवळणाचं साधन नाही आहे. त्यामुळे आपण माननीय रेल्वे मंत्री.
रेल्वे मंत्री महोदयांना 3 वेळा भेटलो आहे. तिसऱ्या वेळेस त्यांचा प्रतिसाद चांगला होता आणि भिवंडी जी दिवा, भिवंडी, वसई, भिवंडी आणि दिवा अशा मार्गाने जी रेल्वे जातोय ती रेल्वे CSTपर्यंत जावी अशा प्रकारची मागणी केली होती आणि त्या मागणी संदर्भात देखील त्यांनी सांगितलं की जोपर्यंत आसनगाव आणि शहापूर इथं जे तिसऱ्या आणि चौथ्या लाईनचं काम चालू होत नाही तोपर्यंत ही गोष्ट थोडी पॉसिबल नाही, कारण काही गाड्यांना डायरेक्ट ॲक्सेस द्यायला लागतो, त्याच्यामुळं अनेक लोकल ट्रेन देखील लेट होतात, उशिरा होतात आणि म्हणून त्या संदर्भात तसं त्यांनी मला पत्रही दिलं.
खासदार साहेबांबरोबर बसलो मी कधी झालो की कॉल करतो. अर्धा तास जास्त अर्धा तास करतो कॉल.
परंतु पुन्हा मग मी एक कमीत कमी भिवंडी ते दिवा अशा फेऱ्या वाढवा जेणेकरून इथली लोकं कमीत कमी दिव्यापर्यंत जातील आणि दिव्यावरून पुढं प्रवास होईल. तर त्या गोष्टीला त्यांनी मान्यताही दिली. पुढच्या आमच्या रेल्वे कमिटीच्या मीटिंगमध्ये मान्यता देईन अशा प्रकारचा मला शब्दही दिलेला आहे. आणि मुरबाड रेल्वेविषयी पण त्याच्यातच विषय आहे. मुरबाड रेल्वेचा जो प्रस्ताव होता तुम्हाला सांगितलं, तर हा प्रस्ताव ऑगस्ट 2023 पासून पेंडिंग होता, जेव्हा तत्कालीन मंत्री महोदय होते, परंतु त्या विषयावर 2024 पत्र दिलं होतं. त्याच्यानंतर दुसरी आता दिलं होतं ते. या ट्रेनों के ठहराव का विषय होता, ज्या बाहेरच्या काही गाड्या येतात ज्या थांबत नाही, अत्यंत महत्वपूर्ण आवश्यकता की ओर आकर्षित करना चाहता हूँ. भिवंडी एक प्रमुख औद्योगिक और वाणिज्यिक क्षेत्र है जहाँ लाखों यात्री प्रतिदिन यात्रा करते हैं, किंतु वर्तमान में कई महत्वपूर्ण ट्रेनें भिवंडी रोड रेलवे स्टेशन पर नहीं रुकती, जिससे स्थानीय यात्रियों को बहुत नुकसान हो रहा है. ये ठीक है, याचा दिला आहे. दुसरा कुठला त्याचे चलाने के संबंध में म्हणजे अशी देखील मागणी केलेली आहे. आणि येत्या अधिवेशनात या सगळ्या मागण्या ज्या मी केलेल्या आहेत या मी पुन्हा याचा पाठपुरावा करून त्या नक्कीच करून घेतील, कारण आता प्रतिसाद चांगला आहे आणि म्हणून त्या होतील. मुरबाड रेल्वेचा देखील विषय आहे. मुरबाड रेल्वेचा जो विषय होता ऑगस्ट 2023पासून तत्कालीन मंत्री महोदयांनी साधं पत्रही दिलं नाही, पाठपुरावा नाही केला.